निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी तसंच अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी राज्यातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. त्यांचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जाईल, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाईल असं देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं होतं. परंतु विधानसभा निवडणूक पार पाडल्यानंतर मात्र त्यांनी थुकून चाटण्याची क्रिया केलेली आहे. आता आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही, राज्याची परिस्थिती हालाकीची वगैरे वगैरे असं त्यांनी सांगितलं. आणि जो गांडूळपणा असतो तो त्यांनी आम्ही किती गांडूळपणाचे आहोत, किती थुकून चाटणारे आहोत हे त्यांनी दाखवून दिलं. तर आता ते थुकून चाटण्याचं आणि शेतकऱ्यांना भ्रमित करण्याचं, शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं, शेतकऱ्यांमध्ये भ्रम निर्माण करण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सुरू ठेवलेलं आहे. तर ते कसं त्याच्याबद्दल सांगणार आहोत आपण. तर आता राज्यस्तरीय बँकर समितीमध्ये देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते. त्यांनी राज्यातल्या बँका ज्या आहेत, नॅशनलाइज बँका असतील किंवा इतर ज्या काही खाजगी बँका किंवा सहकारी बँका असतील, त्यांच्या मीटिंगमध्ये अशी सूचना दिली, अशा बातम्या आहेत की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की सर्व शेतकऱ्यांचा सिबिल स्कोअर न बघता शेतकऱ्यांना कर्ज द्या पीक कर्जासाठी, किंवा त्याच्यानंतर शेतकऱ्यांना जर कोणी कुठल्याही बँकेने जर अडवलं तर आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने उभे राहू आणि बँकेच्या अधिकाऱ्यांवर FIR करू. जर शेतकऱ्याला कर्ज द्यायला सिबिल मागितला किंवा शेतकऱ्याला कर्ज द्यायला कोणी जर आडवं आलं तर महाराष्ट्र सरकार हे FIR करेल असं देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिल्या, अशा बातम्या आहेत. परंतु ही बातमी सरासर खोटी आहे, एकदम झूट आहे. कारण मुळातच राज्यामध्ये शेतकऱ्यांवर यांच्या धोरणांमुळं, यांच्या शेती विरोधी धोरणांमुळं राज्यातल्या शेतकऱ्यांवर प्रचंड कर्ज आहे. म्हणजे जवळजवळ 40,000 कोटी रुपयाचं कर्ज राज्यातल्या शेतकऱ्यांवर पीक कर्जाचं आहे. तर हे कर्ज शेतकऱ्यांनी अजूनही भरलेलं नाही. त्याच्यात 10-20% शेतकऱ्यांनी फक्त पिकाचं नवं जुनं केलेलं आहे किंवा काही शेतकऱ्यांनी ते भरलेलं आहे. जवळजवळ 80% शेतकऱ्यांचं पीक कर्ज हे थकीत आहे. मग असं थकीत कर्ज असताना शेतकऱ्यांना नवीन पीक कर्ज मिळणार का? तर ते शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार नाही. मग शेतकऱ्यांना सिबिल स्कोर न बघता कर्ज द्या म्हणजे काय? ज्यांचं अगोदर कर्ज आहे त्यांना नवीन कर्ज मिळणार नाही, परंतु ज्यांनी भरलेलं आहे किंवा ज्यांनी नवं जुनं केलेलं आहे त्यांनाच फक्त आता पीक कर्ज मिळणार आहे. बाकीच्या 70 ते 80% शेतकऱ्यांना मात्र पीक कर्ज मिळणार नाहीये. आणि असं असताना सिबिल स्कोर नका बघू, शेतकऱ्यांना कर्ज द्या, कर्ज दिलं नाही तर आम्ही FIR दाखल करू असं सांगितलंय. परंतु मुळात जे कर्ज थकीत आहे त्यांना मिळणार नाहीये, मोजक्याच लोकांना कर्ज मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही भारतामधला कुठलाच असा कायदा नाही आहे की शेतकऱ्यांना कर्ज न दिल्यावर बँकेच्या व्यक्तीवर किंवा अधिकाऱ्यावर FIR दाखल करता येईल. असा कुठलाच कायदा किंवा असा कुठलाच नियम नसताना देवेंद्र फडणवीस मी शेतकऱ्यांचा किती कैवारी आहे हे दाखवण्यासाठी खोट्या बातम्या पसरवतात आणि खोट्या म्हणजे खोटं व्हॉट्सअप लोकांमध्ये पसरवतात. वास्तविक कर्ज न देण्याबद्दल कोणीही अधिकाऱ्यांवर FIR दाखल करू शकत नाही, परंतु खोटं बोलायचं आणि मी किती शेतकऱ्यांचा कैवारी हे दाखवायचा देवेंद्र फडणवीस यांचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल प्रचंड राग असल्यामुळं आता तो राग मी कमी करण्याचा प्रयत्न करतोय किंवा तसं मी शेतकऱ्यांचा कैवारी हे दाखवण्याचा त्यांचा हा खटाटोप आहे. वास्तविक शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊन शेतकऱ्यांना कर्ज पिकासाठी मिळायला पाहिजे होतं, परंतु यांनी जो नीचपणा केलेला आहे किंवा विकृती किंवा शेतकऱ्यांबद्दलचा जो द्वेष यांच्यामध्ये भरलेला आहे तो द्वेष यांनी दाखवून दिलेला आहे आणि खोटं पसरवून शेतकऱ्यांना भ्रमिष्ट करण्याचं काम केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी आणि अजित पवार, एकनाथ शिंदेंनी काय केलेलं आहे, बँकांना असं सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना नोटिसा पाठवा, शेतकऱ्यांकडून कर्जाची वसुली करा, जे शेतकरी कर्ज भरीत नसतील त्यांच्या खात्यांवर होल्ड लावा किंवा त्यांच्या खात्यावर जर पैसे असतील तर ते पैसे शेतकऱ्यांना देऊ नका. अगदी काही उदाहरणं अशी आहेत की शेतकऱ्यांच्या खात्यावर घरकुल योजनेचे जे पैसे आलेले ते सुद्धा बँकांनी होल्ड करून ठेवलेले, म्हणजे तुम्हाला पीक कर्ज तर मिळणारच नाही, परंतु तुम्हाला जर घर बांधायचं असेल गोरगरीब शेतकऱ्यांना ते सुद्धा बांधून देणार नाही. इतकी विकृती किंवा इतका राग शेतकऱ्यांबद्दल यांना आलेला आहे. तिथं शेतकऱ्यांना वास्तविक ते पैसे तरी किमान घरकुलाचे पैसे तरी काढून दिले पाहिजे. आणि आता मान्सून तोंडावर आलेला आहे, राज्यात प्रचंड प्रमाणात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना बी भरण असेल, खतं असतील किंवा इतर गोष्टी खरेदी करण्यासाठी पैशाची गरज आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या सेव्हिंग खात्यावर पैसे आहेत ते सुद्धा हे सरकार काढून देत नाही अशा सूचना त्यांनी दिलेल्या आहे. शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत कर्ज भरा म्हणून, आणि हे कर्ज भरलं तरच आम्ही तुम्हाला हे पैसे काढून देणार आहे. किंवा त्याच्यातले काही पैसे अक्षरशः एका शेतकऱ्याचं यांनी 40,000 त्याच्या खात्यावर असताना त्याच्यातून 20,000 रुपये कर्जात जमा करून घेतले आणि त्याला राहिलेले 20,000 तरच तुला देतो असं सांगून ते पैसे त्याला काढून दिलेले. इतका चुकीचा निर्णय आणि चुकीचे म्हणजे यांच्याबद्दल नीच, हलकट ह्या गोष्टी बोलून सुद्धा आता मला तर वाटतं हे शब्द यांना अपुरे पडायला लागलेले आहेत. इतकं इतकं चुकीचं काम हे करू राहिले राज्यामध्ये. तर शेतकऱ्यांना तुम्ही कुठल्याही प्रकारचे होल्ड लावू नका आणि शेतकऱ्यांचे पैसे किंवा जे सेव्हिंग खात्यावर आहे ते तरी भरू द्या, त्यांना काढू द्या त्याच्यातून आणि त्यांचे व्यवहार. आता मान्सून तोंडावर आला आहे, पिकं शेतकऱ्यांना पेरायचे असताना तुम्ही ही जी करताय हे एकदम चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्ही असा बदला किंवा इतकं क्रूर वागणं हे चुकीचं आहे शेतकऱ्यांच्याबद्दल. आणि विशेष म्हणजे हे सगळे शेतकरी 90-95% शेतकरी हे हिंदू असताना ह्या हिंदू शेतकऱ्यांवर यांचा जो अत्याचार चालू आहे, अशा प्रकारे 40-40, 20-20 हजार रुपये त्यांचे तुम्ही कर्जात वजा करून घेताय आणि मग राहिलेले पैसे तुम्ही शेतकऱ्यांना देताय. आणि कर्जाच्या बाबतीत मात्र सिबिलच्या गोष्टी सांगता की सिबिल स्कोर न बघता शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करा आणि कुठं काय रे आम्ही FIR दाखल करणार. या सरासर चुकीच्या गोष्टी आहे, खोट्या गोष्टी आहे. शेतकऱ्यांचा भ्रम, शेतकऱ्यांमध्ये भ्रम निरास करायचा असा हा प्रकार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांवर तुम्ही ही शेतकऱ्यांचा गळा दाबण्याचं काम करू नका. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या याच्याबद्दल काही कमेंट असतील तर ते अवश्य करा आणि चॅनलला लाईक करा.